Bye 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 bye. Baramati सारखी भीम जयंती अशी कुठच नाही. आग बाय आग बाय आग बाय बाय बाय. चालू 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 चालू.
अगं बाई, अगं बाई, अगं बाय, अगं बाय, अगं बाय, अगं बाय, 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 जादू बिना रंगच
हे कुठे गेला दिलबर शोधे नजर, त्याच्यासाठी जीव सुद्धा हाजीर.
कुठे गेला दिलबर शोधे नजर, त्याच्यासाठी जीव सुद्धा हजीरा.
हे खुळू खुळू वाजत्यात पाय, क्रांती नाना शिवाय रंगच नाही. अग बाई अग बाई हे पिल्लू
अगं बाई, अगं बाय, शिवाय रंगच राय.
काळी मैना दिसतेस तरुण होय. Stop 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 stop.
Stop, फुगे फोडू नका, थांबा थांबा थांबा.
थांबा थांबा. आता ज्यांचा फुटलाय का त्यांनी काडी स्टेजवर टाका, कडकडेने खाली जावा. तुमचा सत्यनारायण झाला.
आऊट झालेला काडी स्टेजवर फेका आणि खाली जावा.
चला पटपट खाली, आऊट झाले लगेच.
कोणीही इथे बसू नका, खाली जावा प्लीज.
हा
काडी स्टेजवर फेकून आऊट झालेला खाली जावा.
धरा त्यांचा गचुर. मी काय करू आता फोडला.
स्टेजवर काडी फेकून जावा. अ, दत्त सर,
ज्यांचा फुटला त्यांना खाली पाठवू. अय थांबा की. रेडी?
ज्यांच्याकडे फुगा आहे रस्सीच्या मध्ये चला.
रस्सीच्या मध्ये चला. तुमच्यापैकी दोघींना पैठणी आहे, फक्त नीट खेळा.
बाहेर आल्यावर आम्ही तुमचा फुगा फोडणार आहे.
चला.
इथे यामध्ये
आणि रस्सीच्या बाहेर जायचं नाही, रस्सीच्या बाहेर जायचं नाही,
गेलं की आम्ही फुगा फोडणार.
रस्सीच्या बाहेर जायचं नाही कोणी सुद्धा. रेडी? काळी मैना दिसतेस तर चालू चालू होईल करोना जाशील मरून. काळी मैना दिसतेस तरुण, होईल करोना जाशील मरून.
अगं
लोक तुला तुला टाकतील फिरून, हे ग प्रेम करून.
अगं लोक तुला टाकतील पूर्ण, हे ग प्रेम करून, हे ग प्रेम करून. अगं चांदी म्हणे तुझं तन,
सोन्यावानी तुझं मन, करू नको आता जतन. एकदाच आहे तरुणपण, गंगा प्रीतीची भरली, अग घे ग माठ भरून. गंगा प्रीतीची भरली, अग घे ग माठ भरून. उरका उरका.
ये पुढं.
पिल्लू लोक तुला राणी टाकतील पूर्ण हे गमे
ए हे हे लोक तुला
लोक तुला टाकतील पूर्ण हे गमे करून.
तुझ्या इशाऱ्यानं ग, तुझ्या जवानीनं ग, तुझ्या इशाऱ्यानं ग, फुग फुगवा आणि ग
माझ्या काळजावर घातला या
या ड्रायव्हरला.
या ड्रायव्हरला जीव तोडला, पोरी लाव पोरी ड्रायव्हरला जीव तोडला. या ड्रायव्हरला जीव तोडला, पोरी लाव पोरी ड्रायव्हरला जीव तोडला. हो आम्ही ड्रायव्हर ड्रायव्हर आमचा जीव आहे गाडीवर, आम्ही ड्रायव्हर ड्रायव्हर आमचा जीव आहे गाडीवर. नाद जीवाला आमचा खरा, खास भरून चालली माझी मंजुळा, दिसती नादच घोळा. आग भरून चालली माझी मंजुळा, दिसती नादच घोळा.